सत्यशोधक या मूवीचं ट्रेलर जे आहे प्रेक्षकांच्या भेटीस आलेलं आहे, त्याचाच ट्रेलर रिव्ह्यू आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जे आहे ते करूया. तर जसं की चित्रपटाचं मूवीचं नावच आहे सत्यशोधक. हा मूवी जो आहे महात्मा ज्योतिबा फुले जे आहे त्यांच्या जीवनावरती जे आहे ते आधारित जे आहे ते असणार आहे. तर हा मूवी स्टार्ट होतो तेव्हाच एकदम इम्प्रेसिव्ह आपण म्हणू शकतो की चित्रपटाची डायरेक्शन दिसतं, सिनेमॅटोग्राफी जी आहे ते दिसून येते. फक्त पहिला जो शॉट सोडला तो थोडाफार व्ही एफ एक्सचा आहे, नकली आहे म्हणून दिसून येतो, त्यासाठीच मी थंबनेलमध्ये देखील टाकला आहे. तेवढंच एक्स आपण एक्सपेक्ट केलं म्हणजे की काढून टाकलं तेवढंच एक, तर बाकी ट्रेलर जे आहे खूप क्वाईट इम्प्रेसिव्ह आहे असं मी म्हणेल. महात्मा ज्योतिबा फुले यांचं संपूर्ण आयुष्य आपल्याला या चित्रपटाच्या माध्यमातून दिसून येईल. कशाप्रकारे लहानपणीच त्यांचं जे आहे विवाह करण्यात आला आणि त्यानंतर कशाप्रकारे त्यांनी पहिली शाळा उभारण्यासाठी लढा दिला, हे सर्व काही आपण या चित्रपटाच्या माध्यमातून पाहू शकतो. नक्कीच ट्रेलर तर मला इम्प्रेसिव्ह दिसलेलं आहे. खूप चांगले परिश्रम चित्रपटाच्या मेकर्सने चित्रपट तयार करण्यासाठी घेतलेले आहेत. नक्कीच आणखी जर बजेट भेटला असतं तर मला तरी वाटतं की त्यांनी हिंदीमध्ये देखील या चित्रपटाला तयार करायला पाहिजे होतं किंवा हिंदीमध्ये डब करून रिलीज तरी करायला पाहिजे होतं. आणि मेन गोष्ट सांगावीशी अशी वाटते की ट्रेलर चांगले दिसत आहे, स्टोरीही चांगली दिसत आहे. मेन म्हणजे की स्टारकास्ट महत्त्वाची असते, जे की त्यांसारखे दिसतात का नाही, त्यांच्यासारखे त्यांना ॲक्टिंग खरं जर त्यासारखे ते त्यांच्या बरोबरीला तर कोणी जाऊ शकत नाही, परंतु जवळपास तरी ते आपल्याला वाटलं पाहिजे की समोर महात्मा ज्योतिबा फुले जे आहेत ते बोलत आहेत. तर खरंच पाहायला गेलं तर त्यांनी एक नक्की चांगला प्रयत्न चित्रपटाचे जे ॲक्टर्स आहेत त्यांनी केलेला दिसत आहे. ते समीर धर्माधिकारी असतील किंवा ज्यांनी महात्मा ज्योतिबा फुले यांची ॲक्टिंग केलेली आहे ते कलाकार असतील. फक्त क्लॅशचा विचार त्यांनी करायला पाहिजे होता, कारण की पाच जानेवारी रोजी अगोदरच तीन दोन मराठी चित्रपट रिलीज होत आहे आणि सत्यशोधक हा तिसरा चित्रपट. नक्की मेकर्सनी याचा विचार करावा. Thank you.